नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा 7:45 वाजलेत आणि सकाळ सकाळी पाहुणे यायला लागले. आणखी आमची आंघोळ पण झाली नव्हती. 6:30ला एक फोन आला, भिलो आधी पण काय नाही. पण भाचीला बघायला, भाचीबाईची आत्या बघायला आले होते वाटतं रात्री, तिथं राहिल्या होत्या, परत इथं भेटायला आलेत. नातं सांगते आता काय आहे. ज्या भाचीबाईची आत्या आहे तर आपल्या आईची सख्खी भाची आहे, ते जाताना त्यांच्या मामीला भेटायला ते यायला लागले. पटपट आंघोळ वगैरे आवरलं. आज देवपूजा सईबाईकडं आहे, भांडं लागतात, परत येत नाही लवकर. म्हणलं आता सई तू कर, तिची आंघोळ चालू आहे. आणि पाहुणे यायच्या अगोदर म्हटलं असंच बघण्यापेक्षा थोडीशी स्वयंपाकच तयार केली, गडबड होत नाही. आणि या संकष्टी चतुर्थी सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ह्यांची संकष्टी असते. तिकडं खिचडी शाबू भिजत घातले, किमान अर्धा तास तर मी पाण्यात ठेवते, म्हणजे एकदम मऊसूत असं शाबू होतो. परत सगळं पाणी काढते. तर दर रविवारी माझं फिक्स गरगटाच असतोय, पण परी म्हणालेली की आई तू नेहमी गरगटाच करते, खारं वांगं कर. जेव्हा ते खारं वांगं कर म्हणते की नाही, मला माझ्या सासऱ्यांची आठवण येते. अण्णांना पण खारं वांगं खूप आवडायचं. ते गेलेली व्यक्ती जाते पण त्यांची आठवणी बघा असे काहीतरी काही जिवंत असतात. भात लावलाय अगदी थोडा, संध्याकाळी परत करायचा असतो. आईना थोडा जेवणात भात लागतो. आलं दूध तर तुम्हाला सांगते. तर खारं वांग्यासाठी ना हे असं खडं मसाला घेतलाय, असे खडे मसाला घेतले आणि ओलं खोबरं फोडलेलं होतं. ओलं खोबरं, लसूण आणि आलं ह्याची पेस्ट केली आहे. ह्याच्यामध्येच मी आधी ना आपली शेपूची तयारी केली होती, जसं की हिरवी मिरची आणि हे शेंगदाणं, लसूण ते एका बाजूला घेतलं. चुलीवर स्वयंपाक करायचा आहे. पाहुण्याच्या अगोदर किचन पण क्लीन करून घेतलं आणि आपलं स्वयंपाकाची तयारी पण केले. काढ दूध. काय नाही बघा, फक्त जर खारं वांगं जर करायचं असेल तर ह्याच्यामध्ये फक्त मी शेंगदाण्याचं असं कूट घेते आणि भरपूर असं हळद आणि मीठ, बाकीचं काय जास्तीचा मसाला नाही. असंही आपण खडे मसाला घेणारच ना त्यामुळं. आणि तिखटाचा अंश पण ह्याला वापरायचं नाही, वापरायचं असेल तर चिमटभर, पण नकोच म्हटले परे प्युअर खारं वांग. कणिक वगैरे ना सगळं मळून घेतलंय. आता म्हटलं चला पाहुणे आले की नाही थोडीशी गप्पा टप्पा झाला तरी चालतंय. तर नाश्त्याला आज थोडं थालीपीठ करायचंय आमच्या पुरतं. तर थालीपीठ काय भाजणी ह्याचं नाही आहे, <laughs> आपलं रात्रीचं थोडीशी आमटी राहिले त्यामुळे म्हटलं आज थालीपीठ करून घ्यावं, वेस्टेज पण जात नाही. तर हे बघा असं वांगं भरून घेणार आणि फोडणी टाकताना पण तुम्हाला दाखवते. चला तर फोडणीची पण तयारी करून घेते. तसं पूर्ण माझी तयारी झाली आहे. आणि वांग्याचं पीस कोणी खात नाही, फक्त त्यातला मसाला खातात, त्यामुळे 3 असे वांग्याचे पीस घेतलेले आहेत. आणि पाहुणे पण तुम्हाला दाखवते आईची भाची बाई पण. तर येतीलच आता, एक 15-20 मिनिटं लागतो म्हणजे. तोपर्यंत गॅसवरती फोडणी टाकून ठेवते भाजी. परत आई चूल पेटवल्या का मग नंतर ना चुलीवरती ठेवायला येते निवांत.
पाहुणे यायचे यायचे म्हणून चूल पेटवलंच नाही, असं व्हायचं, पचका व्हायचं. इकडं आपण स्वयंपाकाला बसायचं आणि पाहुणे यायचे आणि पाहुण्यांना कसं तरी वाटेल. आणि सकाळच्याच पाहुणे यायला लागलेत ना, त्यामुळं थोडी मला पण घाईच उडाली. म्हटलं असंच जर गप शांतपणे बसलं तर पूर्ण दिवसभराचे कामं असंच म्हणजे दिवसच लागेल पूर्ण सकाळच्या कामाला. आणि पाहुणे येईपर्यंत जी आपली तयारी असेल, जसं की आता बघा चूल पेटवण्याच्या ऐवजी <laughs> गॅसवरतीच चालू केलं. आधी मी तुम्हाला बोलले, पण नंतर म्हटलं चला काय जे काय काम आहे तर आवरून घेऊया. तेल घेतले, जिरे मोहरी घेतले आणि खडे मसाले टाकले. आता बागेत कढीपत्ता आहे भरपूर, थोडंफार म्हणजे रोगाटल्यासारखं झालेलं, त्याच्यावरती ताकं पडले, त्यामुळे मी नाही आटलं. जे ओल्या खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते वाटण घातलं, तेल सुटोस तर छान ना ह्याला परतून घ्यायचं आणि हळद टाकले. त्याच्यानंतर थोडंसं परत मी मसाला थोडंसं शिजून दिले आणि जे भरलेलं वांगं आहे का ते वांगं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी ह्यात ओतू शकता. इतकं छान हे भरलं वांगं लागते ना, खूप छान लागते. खास करून ना गरम गरम भाताबरोबर आणि बाजरीची भाकरी जर असेल <laughs> त्यावेळेस तर टेस्ट विचारू नका. खूप छान ही खारं वांग्याची भाजी लागते. इकडं आईंच्या भाचीबाई पण आल्या, इकडं सईबाईची देवपूजा चालू आहे. जेवढी बागेतली फुलं आहेत सगळी फुलं <laughs> सईनं आटलेली होती. एका बाजूला पाहुण्यांसाठी चहा ठेवला होता, नाश्ता विचारला पण ते नाश्ता करून आले होते. म्हणले आता डबल डबल आम्हाला जाणार नाही. आणि सईची देवपूजा जर बघितली तर अगदी प्रसन्न अशी या संकष्टीची देवपूजा सईनं केलेली आहे. आई हे बघा मामाचं गाव तुमचं, ही मामी. मामा असतं तर हरकलं असतं की. आता ते सगळंच वाटीत घाल, घाल सगळंच वाटीत घाल आता.
त्याला हळद कुंकू लाव बाळाला, हळद कुंकू लाव.
हा
हा.
ताट देऊ नको ग. आई असू दे, पाया पड आजीच्या,
पाया पड.
परू पाया पड. आई हे बघा मला पाया पडू द्या.
हळदी कुंकाचं ठेवा, हळदी कुंकाचं बाजूला ठेवा.
इकडे मला हा वाटण्यापेक्षा बरा.
नाही.
आले परे
परी नाहीये ग. गायत्री तर इथे आहे. परी कुठे आहे?
कुठे गेल्या? वंशिका दीदीकडे गेल्या का काम आहे? होय का?
परी कुठे आहे पण?
मी म्हणते सौम्या तुझ्याकडेच आल्या. होय गायत्री, अभ्यासाला आली का खेळायला? आ कशाला अभ्यासाला का खेळायला आली सांग पहिले.
सकाळी आलती का ती? परी आलती.
दोन्हीला आलीस होय. कुठे गेले का सौम्या मग आमचे? सायकल घेऊन गेली की. मी म्हणते तुझ्याकडेच आले काय? हा मम्मी काय करते? सुट्ट्या ना मम्मीला?
तळून दे.
काय काय केलं ह्याला? हा?
फक्त मिठाच्या पाण्यातनं बॉईल केलं तर.
गरम पाणी होतं का गार पाणी?
गरम.
उकळलं होतं का?
हा.
काय केली काम आहेत. काय करायचं, तळायचं ह्याला?
हा, तळ.
काय काय लावली ह्याला?
कॉर्नफ्लॉवर.
अजून?
मीठ, तिखट. मीठ म्हणजे पाणीच होतं, तिखट वरनं टाकणार.
काय केली काय माहिती. चल, ह्यात उकळलीस काय?
हम्म.
हे धुवून घे, त्यातच तळूया. कोरडं केलेस काय?
हा.
अच्छा.
का?
काय माहिती आता, कोरडं दिसायला लागलंय म्हणून विचारलं.
कोरडं केलंय ग.
गार तेलात हे करायचं नाही, मीडियम गॅसवरती.
मी करते.
तर आहे ना, तर सगळं सईनच लावलेलं आहे, मी तर ह्यातलं काय लावलं नाही. पोट भरून चपाती जेवायचं सोडून काय खाऊ वाटायलंय? आता कसं होतंय मला माहिती नाही, सगळं तू
हम्म.
कसं होतंय का माहिती नाही, सगळं तू बनवलेलं आहे. तर ह्याला ना, तर एक अंदाज असतो आपला, तर शक्यतो कुरकुरीतच व्हायला पाहिजे. तर सईनं कसं, तुला ते हे सापडलं कुठं? काय गं?
कॉर्नफ्लॉवर.
हा, कॉर्नफ्लॉवर.
तिथेच होतं ते.
नीट ठेवलंस का फ्रीजमध्ये सगळं?
हा.
कलर जास्त तळायचा काय?
हा. झालंय.
तर ह्यात ना सई ना हळद पण टाकलंय का नाही टाकला?
नाही, नाही टाकलं.
हा, आवाज येतोय. काढून घेऊ. हे कागद आणलं असतं बरं झालं असतं का?
आता
त्याला काय होतं?
दुसऱ्याच्या
सगळं तिथं खिडकीतच आहे परूबाई, खिडकीतच आहे.
तेल खूप झाले, दुसऱ्याच्यात काढून घे.
नाही, ह्याच्यात करू की. काय ते काय ग, पेपर वरती शोधते जरा ते. हम्म. बघ ना. तर हे पण ना अशाच पद्धतीने तळतो. गरम गरम मध्येच ते कर.
हा, घे.
हम्म. बस की.
हम्म.
तर पेपरवरती काढल्यानंतरच ना तेल थोडंसं कमी झालं. कसं झालंय सईबाईच्या मनाचं समाधान? बघू, छान झालंय. खावा, जाऊ परला पण द्या, खावा. तुला आवडलं खा. दुसरं बॉटल घ्या, संपलं ह्याचं. जे जे घेऊ. चहा प्यायला.
चला जाऊ का आम्ही?
हा?
काय येणार आहे तू?
सोनू, काय करताय? तुमचं तुम्ही जाताय काय करायचं? हा? काय करू? हा?
तर चला मग, ये असं आवरा लवकर.
झालंय मग तसं माझं कणिक झालंय.
चल, चला. चला, आल्यावर कर.
मोदक कॅन्सल करते. कारण नारळ पण एवढं वल्ल नाही ते.
आल्यावर कर, चला.
हा?
आल्यावर कर, चला.
बाबाची संकष्टी ना, डब्याला पाणी पाहिजे. तर बघा, सईला ना शाळेत वापरायला ड्रेस हवे, जसं सांगितले तसं आहे. आणि आता घरात पण तसे नाही येत आणि काय आहे तर लय जुने झाले. खूप दिवस झालं असं ड्रेसच काय घेतलं नाही. तर खूप दिवस झालं मागे लागली होती, म्हटलं त्यांचं तुम्ही जावा तिघं. तर सई म्हणते की तशी नको आई. म्हणलं आता थोडी थोडी स्वयंपाकात झाल्या तयारी. माझी काय म्हणजे तयारी वगैरे काय नव्हती, पण पोरी लागली त्या मागं. म्हटलं चला तयारी होते, कणिक झाकून ठेवते, आल्यावर चपाती आणि फक्त वरण वगैरे करायचं. अचानक जायचं ठरलं. माझं 100% नाचा पाडा होता, पण सई इतकी मागे लागली होती की आई बाकीच्या वेळेस ठीक आहे, पण कपड्याच्या बाबतीत आम्हाला काही जमत नाही, ते तू यावंच लागते. म्हटलं चला, तर पोरी एवढं बोलतात तर ठीक आहे. आत्याचं सध्या ते ट्रेंडिंग आहे की ते कानाला लावायचं मिकी माऊस सारखं. पोरींना सुद्धा भुरळ पडली. <laughs> परीला कसं जरा पाहिजे म्हणजे पाहिजे झालं होतं आणि सई जरा समजूतदार आहे. म्हटली की बाबा नको, दोन नको घ्यायला, मी परीचं ॲडजस्ट करेन, परीचं झालं की मग मी थोडंसं एन्जॉय करेन. ठीक आहे म्हटलं, दोघांपैकी एक तर समजूतदार आहे, हे एक बरं वाटलं. आणि शाळेत रुमाल लागतात मेन गोष्ट. 8 दिवसातनं एक तरी रुमाल ना <laughs> हरवून येतातच येतात. तर 7 रुपयाला एक रुमाल होतं आणि तसं बघायला गेलं तर अगदी मऊसूत आणि मुलीला आवडणारं असं होतं. आणि टॉप जर बघायला गेलो तर सईला बिलकुल कलर पसंत येत नव्हते. आणि आमचे गाववाले भेटले होते, उद्याच्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतेलच. तर ते कोण होते ते पण सांगते. त्यांच्याशी गप्पा मारण्यामध्ये ना थोडासा वेळ गेला, कारण की बघा ते गावाकडे जास्त राहत नाहीत, राहायला पुण्याला असतात ना, त्यामुळं. आणि इकडं लागलीच त्यांच्याशी गप्पा मारून झाल्यानंतर परत कपड्यांकडे वळलो. मुलांचं कसं असतंय, जे पाहिजे ते पटकन चॉईस करता येत नाही, पण त्यातलं त्यात पण सईला 2 टॉप नेस म्हणजे दररोजचं वापरायला आणि 2 असे ड्रेस पण काही घेतलेले आहेत. कलरच थोडंसं आम्हाला हा नाही हा नाही चाललं होतं.
100 150 वाढलं.
बरं, पैसे नसले तर?
बाबांचं बिल नको, बाबांचं बिल तर थांबते मी जरा.
नाही, 50 रुपये नाही का आपल्यापाशी?
तर थोडं मी बसले, बिल करायचं होतं ह्यांचं. म्हटलं आता तोपर्यंत थोडं बसावंच एका ठिकाणी. जे घ्यायचं होतं ते पोरींचं घेतलं. तरी म्हणते केशर विसरते, केशर घे. तर केशर पण घेऊन मग थेट घरी जायचं. तर चला, इतकी गर्दी पण नाही, त्यामुळे कामं पटापट होत. तुला भूक लागली, मग अंगावर चढतो असं. हा ए परवा ह्याला भाकरी आणून दे रे बाळा पहिला. आत येऊ देईन झालंय मला. कसं कळतंय बघ, भाकरी आणून दे म्हटलं. थांब म्हटलंय तुला, थांब थांब. येऊ देईन झालंय, आण त्याला. काढूच नको आता कानाचा, जा. किती भुके आजलाय बघ. आवाय केलं असते की. किती आहे ते अजून? टाका असं बाद झालं आई.
कुत्र्याला.
कुत्र्याला नाही, बास राहू दे जाय. वरण करायचं तेवढं. आईचं भाषण म्हणजे त्यासाठी तर पळून पळून आलोय.
सोनं जेवायचं.
स्ट्रेचेबल आहे.
हा?
स्ट्रेचेबल नवरदेव खरेदीला आल्यावर तिथंच जरा टाइम गेला.
अगं.
चला तर पटकन ना वरण करून घेणार आहे. आणि आईने छान छान चपात्या केल्या. भाजी तर बनवली होती मी आणि आरती करायची आहे. तर चला, तर इथेच व्हिडिओ सईचे कपडे तर
पॅन्ट
लेगिन्स ह्याच्यावर.
तर चला, सईचे कपडे ना मी सविस्तर दाखवणारच आहे, कारण की आता पूजेचा वेळ पण झालेला आहे.
फिटिंगची नाहीये ना गरज?
चपात्या तर आईने केलेच. तर असं फक्त काय वरण तेवढं शिल्लक आहे आणि शेपू भाजी वगैरे बाकीचं आहे, ते पण मी आता खाणार आहे जेवणाबरोबर. तर असा आजचा ब्लॉग होता. सईची खरेदी मी दाखवणारच आहे, पण खूप उशीर होईल दाखवता दाखवता, व्हिडिओ पण खूप मोठा होईल.
थंडीचं ती बरं आहे.
इथे व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा ब्लॉग बद्दल सांगायला विसरू नका.
लावली की गं जाताना.
बाय. परून लावली होती. पूजेची तयारी कर म्हणलं. 8:30 वाजता हे आहे ना आता चंद्रोदय. जाताना लावली होती तेव्हा तिला वस्त्र आरती कर म्हणलं.